Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या गोड गोंडस परीसाठी अतिशय युनिक आणि राजबिंड अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे इधा. इधा या नावाचा अर्थ होतो पवित्र. राज्ञा. राज्ञा या नावाचा अर्थ होतो राजकन्या. महती. महती या नावाचा अर्थ होतो प्रसिद्धी. गेष्णा. गेष्णा या नावाचा अर्थ होतो गायिका. त्यापुढील नाव आहे मंजिष्ठा. मंजिष्ठा या नावाचा अर्थ होतो वाद्य. मार्या. मार्या या नावाचा अर्थ होतो मर्यादा. रुहानी. रुहानी या नावाचा अर्थ होतो शुद्ध मनाची. रिश्मा. रिश्मा या नावाचा अर्थ होतो आनंदी. तविष्का. तविष्का या नावाचा अर्थ होतो धैर्यवान. वानिका. वानिका या नावाचा अर्थ होतो सीतेचे नाव. उज्जेशा. उज्जेशा या नावाचा अर्थ होतो जिंकणारी. वज्रा. वज्रा या नावाचा अर्थ होतो हिरा. दिती. दिती या नावाचा अर्थ होतो कल्पना. गीताश्री. गीताश्री या नावाचा अर्थ होतो भगवद्गीता. भुवी. भुवी या नावाचा अर्थ होतो स्वर्ग. स्वास्तिका. स्वास्तिका या नावाचा अर्थ होतो स्वास्तिक. अन्वी. अन्वी या नावाचा अर्थ होतो दयाळू. अन्वेषा. अन्वेषा या नावाचा अर्थ होतो शोध. अक्षिता. अक्षिता या नावाचा अर्थ होतो कायम. अभिश्री. अतिशय सुंदर असं नाव आहे. अभिश्री या नावाचा अर्थ होतो सामर्थ्यवान. आरवी. आरवी या नावाचा अर्थ होतो शांतता. भाव्या. भाव्या या नावाचा अर्थ होतो संपत्ती. हे देखील खूप सुंदर असं दोन अक्षरी नाव आहे. वैदेही. वैदेही या नावाचा अर्थ होतो सीता. अंतरा. अंतरा या नावाचा अर्थ होतो संगीत. दक्षा. दक्षा या नावाचा अर्थ होतो पृथ्वी.
दर्पणा. दर्पणा या नावाचा अर्थ होतो आरसा. हर्षा. हर्षा या नावाचा अर्थ होतो प्रसन्नता. हार्दिका. हार्दिका या नावाचा अर्थ होतो प्रेमळ हृदय. किंजल. किंजल या नावाचा अर्थ होतो नदीचा किनारा. क्षिती. क्षिती या नावाचा अर्थ होतो पृथ्वी. हे देखील अतिशय युनिक असं नाव आहे. मंथिका. मंथिका या नावाचा अर्थ होतो विचारशील. निमिषा. निमिषा या नावाचा अर्थ होतो डोळ्यांची चमक. निर्मयी. निर्मयी या नावाचा अर्थ होतो स्वच्छ मन. नायरा. नायरा या नावाचा अर्थ होतो देवी सरस्वती. प्राप्ती. प्राप्ती या नावाचा अर्थ होतो लाभ. परिधी. परिधी या नावाचा अर्थ होतो क्षेत्र. पृथिका. पृथिका या नावाचा अर्थ होतो फूल. साशा. साशा या नावाचा अर्थ होतो महान इच्छा. सारक्षी. सारक्षी या नावाचा अर्थ होतो चांगली दृष्टी. सुरवी. सुरवी या नावाचा अर्थ होतो सूर्य. वेदांती. वेदांती या नावाचा अर्थ होतो वेदाची जाणकार अशी ती वेदांती. विनया. विनया या नावाचा अर्थ होतो नम्र. उर्वी. उर्वी नावाचा अर्थ होतो दुर्मळ नाव. वर्णिका. वर्णिका या नावाचा अर्थ होतो सोन्याची शुद्धता. वृष्टी. वृष्टी या नावाचा अर्थ होतो सौंदर्य. रिवा. रिवा या नावाचा अर्थ होतो चपळ. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.